1905च्या बंगाल विभाजनानंतर 1906मध्ये कोलकाता येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनातून निघालेली स्वराज्याची मागणी जालियनवाला बाग हत्याकांडामुळे भारतीय जनमानसात जोर पकडू लागली. असहयोग आंदोलन व लाला लजपतराय यांच्या मृत्यूमुळे तिला आणखी बळकटी मिळत गेली. 1919च्या कायद्यात संविधानिक सुधारणा करण्यासाठी 1927मध्ये भारतात आलेल्या सायमन कमिशनला भारतीयांनी हाकलून लावल्यामुळे इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये भारतमंत्री असलेले बिर्कनहेड यांनी भारतीयांना स्वतःचे संविधान स्वतः करण्याचे आवाहन केले. या आव्हानाचा स्वीकार करून भारतातील सर्व पक्षांनी एकत्र येऊन ऑल पार्टी कॉन्फरन्सची निर्मिती केली. त्यामध्ये मोतीलाल नेहरूंच्या अध्यक्षतेत संविधानिक फ्रेमवर्क तयार करण्यासाठी एक कमिटी गठीत करण्यात आली. 1928 साली या कमिटीने आपला अहवाल सादर केला. तो अहवाल नेहरू रिपोर्ट म्हणून ओळखला गेला. यामध्ये त्यांनी भारताला डोमिनियन स्टेटचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी केली. परंतु काँग्रेसमध्ये असलेल्या युवा नेतृत्वाला मात्र हे मान्य नव्हते. त्यात पंडित जवाहरलाल नेहरू व सुभाषचंद्र बोस हे प्रमुख नेते होते. 1929मध्ये तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड इर्विन यांनी भारताला डोमिनियन स्टेटचा दर्जा देण्याची घोषणा केली. परंतु इंग्लंडची जनता व प्रजेचा याला प्रखर विरोध झाला. त्यांच्या दबावामुळे लॉर्ड इर्विन यांनी महात्मा गांधी, पंडित नेहरू, जिन्ना, सप्रू यांच्याशी भेटून हे घोषित केले की सध्या भारताला डोमिनियन स्टेटचा दर्जा देणे शक्य नाही. या गोष्टीने नाराज होऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने त्याच्या लाहोर अधिवेशनामध्ये 19 डिसेंबर 1929 रोजी पूर्ण स्वराज्याचा प्रस्ताव पारित केला व 31 डिसेंबर 1929 रोजी रावी नदीच्या तटावर अधिवेशनाचे अध्यक्ष असलेले पंडित नेहरू यांनी तिरंगा झेंडा फडकावून स्वराज्याची घोषणा केली. तसेच येणाऱ्या चौथ्या रविवारपर्यंत भारताला स्वातंत्र्य मिळवून देऊ अशी शपथही घेतली गेली. हाच चौथा रविवार म्हणजे 26 जानेवारी 1930 हा दिवस. हा दिवस स्वतंत्रता दिवस म्हणून साजरा केला जाऊ लागला. गेली 20 वर्षे स्वातंत्र्य सेनानीचे बलिदान लक्षात घेता भारतीय संविधानकर्त्यांनी 26 नोव्हेंबर 1949ला पूर्ण केलेले संविधान 26 जानेवारी 1950 या दिवशी लागू होईल असे भारतीय संविधानातील कलम 395मध्ये नमूद केले. परंतु केवळ संविधान लागू होणे म्हणजे गणराज्य होणे किंवा प्रजासत्ताक होणे असे नाही, तर या दिवशी म्हणजेच संविधान लागू होताच कलम 395 नुसार ब्रिटिशांनी पास केलेला भारत प्रशासन कायदा 1935 व भारत स्वातंत्र्यता कायदा 1947 हे दोन्ही कायदे नष्ट झाले. स्वतंत्रता कायद्याने दिलेला डोमिनियन स्टेटचा दर्जा संपुष्टात आला.
गव्हर्नर जनरल हे पद समाप्त झाले. इंग्लंडच्या राजाऐवजी निर्वाचित असलेले सर्वोच्च राष्ट्रप्रमुखाचे राष्ट्रपती हे पद लागू झाले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारताचे प्रथम राष्ट्रपती बनले व अशा प्रकारे भारत गणराज्य राष्ट्र बनले.